पाण्याची टाकी ही पूर्ण गावची?
माझी गावची ना.
अच्छा, तुमची का? असं वाटतं पूर्ण गावचीच आहे. हे बघा, एवढी मोठी पाण्याची टाकी आहे, बघू शकता. सॉलिड पाणी आहे.
अरे क्लीन पाणी पण सगळं एकदम वेस्ट वॉटर.
क्लीन पाणी असतं, एकदम क्लीन.
हां हां,
हा पिऊ पण शकतो आपण.
पियाचं पण आहे ना? पाणी आम्ही
बापरे,
आपण घरी पितो ते पाणी.
जावळायला,
एवढी मोठी टाकी पाण्याने भरली आहे.
हा पाणी जावळायला वळवून घेतो आम्ही.
हे बघ, घे बाबा आपल्याला.
ठीक आहे.
ही तुमची आहे ना?
हा ही संजू भाऊ दादा आपल्या भावाची.
ही वरची भाऊ
होय, वर्षाचे बारमाही पाणी असतं ना?
फार माही पाणी.
पूर्ण बारमाही.
मस्त आहे. ॲक्च्युली हा कांटेगाव समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे, तरीसुद्धा इथे गोडं पाणी आहे बारमाही. इथे पण बोरिंगला लागलेलं आहे पाणी.
काजू पण मिळतो.
ह्या साईडनं इकडचा आपण नजारा बघू शकता. इथं आता आपण हा फार्म हाऊस इकडे पूर्ण फिरलो आणि खाली त्यांचं गाव आहे. इथून दिसतं समुद्र.
आता टेरेसवर कोणाला वाटवलं ते मग ते हे पण मी हे करून घेतलं.
हां, हे बघा, ही सावित्री नदी बघा, त्याच्या दुसऱ्या माळावर सावित्री नदी आपल्याला दिसते इथून.
हा म्हणजे
आणि खाली वेसवी गाव आहे, बाणकोटसुद्धा पुढे आहे इथून. आणि ह्या बाजून आपण बघू शकता, हा त्यांच्या गावातला रोड आहे इथून आणि रोड शेजारीच त्यांचं हे घर आहे.
तुम्हाला इथे रोडवर उभं राहून
हे बघा, ताई आता एवढी जांभळं भरली, वाडग्यात घेते.
गावचा रानमेवा एकदम ताजा ताजा दादा जांभळा.
थांब बोल थांब.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, कांटेगावचे श्री विजय मांडवकर यांचं इथे फार्म हाऊस आहे. इथे घर पण बांधले तरी आणि बाजूला त्यांच्या पूर्ण फार्म हाऊस आहे. आंबे, काजू, फणस अशी वेगवेगळी झाडं आहेत. तर आता त्यांचे फार्म हाऊसची आपण टूर करूया, बघूया कशा प्रकारचं आहे ते. हे बघा, कोकमा आहेत.
दादा आपल्याला काजू वगैरे बोर घ्या का
पिकले? ठीक आहे. झाडावर सुद्धा आहेत कोकमाची झाडे. बघा, हे कच्चे आहेत, कोकमाचे झाड आहे.
लागवड केली. टाकी
काजू, अरे हा काजू, इथे काजू सुद्धा एक झालेलं आहे. हे बघा, पिकलेलं आहे.
हे हे आहे तो संडास बाथरूम आहे. बघा हे अख्खा पाण्याचं हे करून घेतलं पाईपलाईन. पण त्यासाठी आलेले टाकले आहे पण
हा म्हणजे त्या ठिबक सिंचन सारखं.
हा एक आहे.
हा म्हणजे
अच्छा, मधून का?
नळ चालू केला का सगळी पडेल.
हां हां
हा काय ते हे असं आहे ना ते ठिबक सिंचन.
हां. ठिबक सिंचन.
संपूर्ण पद्धतीने हे अख्खे लागवड. आता हा
खाली कोणाचं आहे?
खाली
हा चंद्रकांत दादा, ते आमचे पोलीसवाले आहेत ना ते दादा, त्यांचे
लागवड करून दिलेलं आहे.
खाली बाग पण आहे.
त्याच्यामध्ये हे करून तुम्ही त्याच्यातच लागवड केली.
हे बघ त्याच्यातच लागवड केली. ठिबक सिंचनचं तसं म्हणजे
हा, थोडं थोडं पाणी हे होत राहतं. तेच बोलतो.
काजू आहेत थोडं.
पाहिजे तर पाडून घ्या.
<laughs>
हा
पण आतमध्ये शिरत नाही, त्याच्यामुळे आहेत ते काजू बरोबर.
हा हा
हे बघा, ह्यांच्या दादांचं आहे ना हे फार्म हाऊस आहे इथे.
हे
त्यांच्या घराच्या कंपाऊंडमध्ये त्यांनी बाग बनवलं आहे, बघू शकता.
हे आहे ना, हे आपण हे लावलेत काय जांभूळ.
वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत त्यांनी.
हा जांभूळ आहे.
हा हे जांभळाचं झाड, हे जांभळाचं झाड, हे अख्खे चिकू आहे.
ते जांभळाचं झाड आहे, हे बघा, इथे सुद्धा जांभळाचं झाड आहे एक.
चालेल, मग मी माती वगैरे त्याला टाकून घेतले. म्हणजे त्यावेळेला ती व्यवस्था केली आहे शौचालयाची.
हा
अगोदर करून ठेवलेली. मला आता स्लरी करायचं नाही नाही तुम्हाला दाखवतो.
ती खाजी वेगळ्यांची आहे.
हा तुम्ही खालपर्यंत बोललेलं बरोबर.
काय वरचे काजू खूप आहेत. काजू आहेत आहेत, तुम्हाला पाहिजे तर
ते बघा.
काजू आहेत, काढूया नंतर एखादा.
पाडा. पाडणार कसं? या या. हे महत्वाचं आहे.
भाऊजी पण ही माती बसेल याच्यात.
ही बसल बस.
हे पावसात
पाऊस पडला ना
येऊन जाईल.
हा
अजून 10 गाड्या टाकायच्या आहेत.
हे मग बसणार.
हे याच
अच्छा, इथून खाली जायला रस्ता पण आहे.
चिऱ्याने
इथून सावकाश. हा
आता खालून जायचं आपण असं.
ओली बीज आहे.
पोरं फिरतील ना.
एक ओली बी इथे आहे एक.
हा,
असं असं फिरायला पाहिजे मुलांना पण खूप चांगलं वाटेल.
आणि तुम्हाला पार्ट्या बिट्या करायच्या झाडाच्या खाली येऊन ना.
<laughs>
बरोबर.
हा मग करू शकतात की नाही?
आता तोच बाकी राहणार.
करतील ना आरामशीर अशी. पण तुम्ही ह्या कातळाला पण बुजवणार की काय करणार?
ही बॉर्डर आहे का?
नाही नाही, इकडे मला ते खेकड्याचा विषय आहे ना, इकडे टाक.
इथे फणस झाला एक,
हा फणस आहे ना.
बारीक आहे
हे बघ, ही काय झालं, आमची बाउंड्री आहे ना, त्याची
खालून
फणस.
तिथपासूनच अशी तिथून
त्याच्या खालूनच घेतो.
इथे बघू शकता एक फणस आहेत, 2-3 फणस आहेत इकडे. या साईडला सुद्धा इकडे आहे फणस बघा. इथे आहेत 2, इथे वरती 3 आहेत.
हा बांधा, मग त्यांच्यासाठी आणखी 2 फूट सोडलेला
कोकणातला मेवा हा मे महिन्यात खास तयार होत असतो.
मला त्रास होतो. आणि अशा पद्धतीने केलं आहे. तर तुम्हाला बघ मानसिकता काय असते ना, त्याचं तुम्हाला कळेल. इकडे पुढे या. हा, ते वादळात तरी पण चांगलं आहे ते.
पण तरी पण काजू बघा ना किती भरलेला चांगला हिरवागार म्हणजे तो आज
हो हो हो, पूर्ण तुम्ही एक महिना अगोदर यायला पाहिजे होतं.
काजू भरलेली बाग.
हे अख्खं भरलेलं आहे.
हा भाई, तुम्ही काढतो काजू सांगा.
बाजू
जवळ आहे हा, भाऊजीना एक काजू भेटलाय.
काढा काढा, जवळ आहे खावा.
<laughs> इथे एक आहे.
हे बघा काजू.
हा, कोकणचा मेवा. अरे काजूच्या बिया सगळे एक पडला.
ठीक आहे,
हे दाखवा काजूवाले, खराब झालाय काजू पण.
ना पण बी चांगले आहे.
हा
आता बी मी टाकत त्यांचे आहे ते.
बी आपण त्याच्यात घेऊ शकतो,
ओली
बरोबर,
भाजीला घेऊ शकतो.
मस्त बोलले.
बिया जवळजवळ आहेत.
हे लावलंय, हे लिंब आहे,
<laughs> अच्छा, लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड
लागलेत का लिंब?
नाही आता नाही लागलं, आता पावसाळ्यात
नाही दिसत नाही कुठे, पावसाळ्यात येणार ते.
म्हणजे हे कसे एक दिवस आड करून पाणी हे करतात.
एक दिवस आड. पण तेच म्हणून मी आता हे इरिगेशनची लाईन का करतो, पूर्ण
हा
म्हणजे एकदा नळ
कॉक चालू केला
हा बरोबर.
कॉक चालू केला का सगळ्या बागेला पूर्ण
म्हणजे त्यांना तेवढं पण हे नाही, जास्त पाणी धरून टाकायची गरज नाही.
चालू, प्रत्येक ठिकाणी जाऊन घालण्यापेक्षा तो घालत नाही तसं,
बरोबर
बरोबर.
त्यापेक्षा कॉक ऑन केला की सगळ्यांना मिळेल
कॉक ऑन करायचं बस.
बरोबर.
असं.
एक तासभर चालू ठेवला का
भरपूर भरपूर झालं.
मस्त केलं सर.
सगळी जागा आहे, तर आपल्याला विकत आणायची गरज नाही. आपल्या निसर्गापासून मिळालेल्या गोष्टी आपल्याला मिळतात, असं
आणि आपल्याला जास्त त्याला हे करायची पण गरज नाही.
काय गरज नाही.
खतं टाका, हे करा.
बघा, हे सगळं संडास बाथरूमची सगळी व्यवस्था ऑलरेडी झालेली आहे. इथून या, इथून
इथून गेट आहे ना.
आणि या सीझनला आलात ना पुढल्या आंब्याच्या वगैरे, आता आंबे आता नंतर होतील, त्या सीझनला तुम्हाला एक महिना अगोदर आला असतात ना, हे असं ते झुडूप दिसते ना
दुसरी एक बी भेटली.
हा बियांचं पूर्ण तो बघ गुच्छा बघ,
त्या बियांचं, तशा घोडे
<laughs> कुठे
हो, इथून खालून बघ, तो बघ, तो बघ, तो दिसला का मधल्या
तशा
दिसला दिसला.
ह्याच्यात?
हां
तशा गुच्छा म्हणजे तोडलेल्या आहेत,
हां,
हा म्हणजे हाताने एक एक तर पाच पाच सहा सहा एकदा एकत्र.
तोडलेत तोडलेत तोडलेत. आपण स्वतः पाहिजे, स्वतः असलो ना तर
इथे एक बी आहे बघा.
हा होऊ शकतो
त्याचं केअरटेकर म्हणून व्यवस्थित होतं. असं दिलं कोणाला ना की काय पेटका माल घासले.
ते एवढं हे नाही करणार. हा बरोबर. ते बी बघ, तो बघ.
जाडी आहे. हां
ह्या बघ
हा चांगलं
हो,
अशा होतात हा बिया. ह्या बघ,
अजून आहे.
हा बघितलं,
बघ तो गुच्छा बघ कसं आहे, चार चार पाच पाच बिडी.
गुच्छ पूर्ण भरलेला आहे ना.
अशा बिया असतात.
ही वेंगुर्ला आहे भाऊजी,
हा वेंगुर्ला, वेंगुर्ला 4 आहे.
अच्छा,
तो बघ, तो बघ, तो एक गुच्छ बघ
वेंगुर्लाच आहे ना.
हां इथे एक गुच्छ आहे.
तिथला, असं सगळं होतं आणि ते तोडलेले आहेत आता.
हो, बघा एक काजू काढला, दुसरा एक पाडला. हे बघा काजू आवाकलेला आहे.
बोंड खायचा, अरे बेस्ट,
<laughs>
बेस्ट आहेत खरंच.
हे मिळत नाही, निसर्ग आपल्याला देतो.
हा तर हे आमच्या इकडे सोसायटीमध्ये,
नाही बा विसरत चाल, थांब ना.
हा इथे मोठा डेरपाल आहे.
आमच्या सोसायटीमधले साताऱ्याचे आहेत ना काही लोक, त्यांना फक्त हे बोंड पाहिजे असतात.
हा
ते बोलले आम्हाला ते लालवाले बोंड आहेत ते घेऊन या गावाला.
नाही नाही, ह्या फांदीला मला वाटतं, ह्या साईडच्या, पण ती मोठी फांदी आहे.
नाही मोठ्या पण अरे भाऊजी, भाऊजी ते
पडला पडला. <laughs> बघा काजू.
आपण पूर्ण काजूच आहे कंपाऊंड मस्त.
इथे एक मोठा काजू आहे, भाऊजी काढतात काजू.
हॅलो, पांदी हॅलो ना, दिसला का?
हा दिसला दिसला, मोठाच आहे एकदम.
आला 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 आला.
आला पडला इथे. <laughs>
बापरे, केवढा मोठा आहे बघ.
मोठा आहे ना, <laughs> भारी आहे.
बापरे,
<laughs>
तर दुसऱ्यांच्या अजून बाग आतमध्ये इथे त्यांची आहे, अजून मोठी आहे.
हाच काजू मुंबईत 10 रुपयाला भेटतो.
इथे त्यांचं घर आहे दादांचं, हे बघा. तर पूर्ण फार्म हाऊस आणि ते गावी बनवलेलं आहे. हे बघा, इथे नारळाची झाडंसुद्धा आहेत.
माझी आई असते ना आमची.
घर बांधताना नाही नव्हतं ना म्हणून खालची रूम होती, खालचं घर होतं तेव्हाच ना.
हा खालचं आहे आहे ते आहे ना, आम्ही स्टॉकसाठी ही सगळी तयार केली.
नारळाच्या झाडांची प्लॅनिंग सॉलिड केलेली आहे बघा.
इथून सावकाश या,
इथून इथून इथून
प्रत्येकाला हे केलेले आहेत.
टाकीवर या,
पाणी घालण्यासाठी त्यांना साईडनी चिऱ्याची बांधणी केलेली आहे.
सावकाश या. गावाला पाणी पुरेल एवढी टाकी आहे
ही पाण्याची टाकी ही पूर्ण गावची.
माझी, गावची ना.
अच्छा तुमची का? असं वाटतं पूर्ण गावचीच आहे. हे बघा एवढी मोठी पाण्याची टाकी आहे, बघू शकता, खूप मोठी आहे.
दाखवतो सगळं केलं
फुल आहे पाणी.
पाणी
हा बापरे,
मग हा पाणी बोरिंगचा का?
बोरिंगचं
बोरिंगचं.
बापरे, सॉलिड पाणी आहे.
अरे क्लीन पाणी पण सगळं एकदम बेस्ट ऑर्डर.
क्लीन पाणी असतं,
हां
एकदम क्लीन.
मथुर आहे.
हां,
हा पियाचा पण आहे ना?
हा पिऊ पण शकतो आपण.
हा
पाणी आम्ही
बापरे,
आपण घरी पितो ते पाणी.
जावळायला,
एवढी मोठी टाकी पाण्याने भरली आहे.
हा पाणी जावळायला वळवून घेतो आम्ही.
हे बघ, हा बिया बघ, बिया
दादा हा रोज ना हो, बिया बघ इथं समोर मस्त आहे ना.
इथे सुद्धा वरती काजूच्या बिया आहेत बघा. हे दोन काजूच्या पण तिथे आहेत वरती.
तिथे पण मिळतील तुला, काजू पण मिळतील. हे बिया घे बाबा आपल्याला.
ठीक आहे.
हे पण तुमच्या
ही तुमची आहे का ही?
हा ही संजू भाऊ दादा आपल्या भावाची.
ही वरती भाऊ
संजयजी
हा
होय, वर्षाचे बारमाही पाणी असतं ना?
फार माही पाणी.
पूर्ण बारमाही.
मस्त आहे
आणि आपलं उन्हाळ्यात काय इथं आता तर काही संबंधच येत नाही.
काय संबंध कातरवाड्यात ना
ॲक्च्युली. हा कांटेगाव समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे, तरी सुद्धा इथे गोडं पाणी आहे बारमाही. इथे पण बोरिंगला लागलेलं आहे पाणी.
काजू पण मिळतो.
हां हां.
जे घर आहे ना ते उंचावरती आहे, तरी पाणी बघा ना, पाणी पाहिजे
उंचावर.
वरती असून सुद्धा पाणी भरपूर आहे.
तेवढं आहे.
हे बघ बी बघ,
जून जरा
तुला हा मोठा काजू होतो.
मस्त आहे,
हे घे.
हे बघा, आता सहज फेरफटका मारालो, एवढ्या काय काजू बियाणे जमवलेले आहेत किशोरने.
किती भाऊ जगा
<laughs> काजू बघा.
हा बे, आता याचं फळ 10 वर्षांनी मला मिळेल.
मस्त भेटेल.
कॅल्क्युलेशन काय, एक काजू 10 किलो, 1000 काजू 10,000 किलो,
म्हणजे आपण जशा बिया तुम्ही लावा झाडं तसं.
हो
1000 काजू 10,000 किलो, कमीत कमी 10 किलो बिया पकडायच्या.
किती होईल?
हां, 10,000 किलोमध्ये 5,000 किलो गर मिळणार, इंटू 1000 रुपये,
गर निघणार इंटू 1000 रुपये.
हां, <laughs>
5.5 लाख.
50 लाख.
हो
50 लाख बुवा.
कॅल्क्युलेशन.
कशाला मुंबई पाहिजे?
हो, 50 लाख.
बरोबर
आलं लक्षात? हे गणित ठेवायचं, असा विषय.
बरोबर.
असं करू शकता तुम्ही लोक पण. एकाच्याने ना होत ना, 10-12 जणांनी एकत्रित या आणि करा, पॉसिबल आहे.
बरोबर.
हे बघा, ही टाकी आहे ना, इथे इथे कॉक लावले आहे टाकीचा त्यांनी. आत्ता जस्ट आम्ही टाकीवरून खाली उतरलो, हे बघू शकता.
पाणी जाईल.
आणि हा पूर्ण ते त्यांच्या बागेसाठी सुद्धा वापरतात आणि घरासाठी सुद्धा वापरतात.
अरे राहू दे ना, झाडांसाठी आहे, पाणी झाडासाठी सगळं फिरतो मग.
म्हणजे ही आहे ती म्हणजे
ही पाठवी जागा
बरोबर.
MTDC साठी.
कसलं माहिती आहे हा.
ग्राउंड +2 केलं आणि प्रत्येक 5 5 5 रूम दिल्या तर 15 रूम होत आहेत.
हा वरती भरपूर झाली,
MTDC booking मिळते. इकडे एक हॉल बांधला व्यवस्थित आणि याला ग्रीनरी पूर्ण दिली.
एक
बस, काय अजून काय हवं असं आहे.
बागच झाली ती. बरोबर.
आणि हे आपल्यासाठी कधी मित्र परिवार वगैरे तुम्ही आलात तर सगळ्यासाठी हो रेफरन्स, फक्त व्यवस्था चांगली पाहिजे.
दुसरे पण येतील ना रेफरन्सने, बाकीचे भरपूर येतील ना. हा, लोकांचं तेच होतं की ह्या
हां,
इथे बघू शकता, रुईचं झाड आहे घराच्याच
साईडला आल्यावर हॉटेल सोय
व्यवस्था आहे.
बाजूला, मुंडावळ्या बनवण्याचं. चला आता त्यांच्या घरामध्ये जाऊया आपण, थोडं त्यांच्या घराची टूर करूया.
कोण आलं गोडाऊन आहे चालू आहे.
इथे ऑफिस असणार, बुकिंग ऑफिस वगैरे सगळं.
हा, तो प्लॅन आहे का तुमचा?
तो प्लॅन आहे.
हा, अच्छा.
आणि इथे त्या आज राहणार त्यांची व्यवस्था.
हा हा, म्हणजे जे केअर टेकर असतील त्यांची.
हो, केअर टेकरसाठी.
म्हणजे होमस्टे बनवायचं तुमचं चाललं का?
हा हा, बरोबर, होमस्टेसाठी, केअर टेकरसाठी ही आणि बाहेरच्या ऑफिससाठी.
येस, ते सर्व व्यवस्था झालेली आहे.
हां. तर आता दोन रूम आहे, इथे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे. संडास बाथरूम आहे का?
संडास बाथरूम वगैरे.
अच्छा अच्छा.
भाऊजी, लॉकडाऊनच्या अगोदर बनवायला सुरुवात केलेली ना?
हो हो हो, अरे हे चौथं वर्ष आहे. हो, सगळी व्यवस्था सगळं कम्प्लीट आहे. फक्त आता
एकदा फिनिशिंग द्यायची एक प्रॉपर.
शेवटचा हा बाकी अजून.
थोडं फिनिशिंगचं काम आहे.
तो लॉकडाऊनचा 2-3 महिना तो भाऊजी सगळं मस्त सुरळीत होतं ना.
बाकी घर पूर्ण रेडी झालेलं आहे.
एकदम
ही जी रूम आहे त्याचा इथे दरवाजा आहे.
म्हणजे
आणि एंट्री इथे.
हा, आणि इथे आता आम्ही त्यांच्या बागेतून बिया जमवून आणलेल्या बघा.
फक्त आता यांच्या सोलरचा विषय करतो मी,
हा, म्हणजे तेच म्हणतो.
सोलर मस्त बनेल, सोलर पॅनल.
हां सर.
म्हणजे आपल्याला लाईट बिल भरायची गरज नाही.
हा.
ॲटलिस्ट स्ट्रीट लाईट किंवा आपल्या बाकी सभोवतालच्या लाईट सगळ्या.
माझी आणि एक माझी चूक झाली, ते हेगडी करतो मी. इथे बोरिंग टाकल्याची आत घेतली मी, का तर गावाला त्रास देतील म्हणून.
अच्छा, बोरिंग आतमध्येच घेतली का?
अच्छा, घरामध्ये सुद्धा बोरिंग आहे. म्हणजे इथेच ड्रिल केलं का?
हा, इथेच आहे आतमध्ये.
बापरे.
घराच्या आतमध्ये.
हो का?
<laughs>
ते कॉक ऑन करायला सांग.
हा, गेला इकडे.
हा हा, इकडचा, हा समोरचा, समोरचा.
हा,
हा, सरळ करा. हा बस. आता कसं मे महिन्यामध्ये पाणी खाली, ते अजून डीप करायचं होतं, त्यामुळे नाहीतर पाणी तुफान फुल असायचं.
अच्छा. हां हां हां. पण त्या बोरिंगला सॉलिड पाणी आहे ना तिथल्या?
त्या भरपूर पाणी, थोडा वेळ लागतो.
हां. Okay okay.
तो सक करतो ना, पहिला खेचून घेतो वरतून.
हां,
हा, हे बघ.
तो पाणी बघ.
पाणी आला बघा, बघू शकता इथे बोरिंगचं पाणी.
कोरडं पाणी प्यायचं एकदम.
आपल्या टाकीत पडलेलं पाणी प्यायला आता.
चांगल्या फोर्सने येते पाणी. हे पंप आहे का?
पंप खाली पंपच असतो.
हीटर करा, खेचायला काय?
अच्छा अच्छा,
पण ते आतमध्ये नको घ्यायला पाहिजे.
मग याचा आवाज वगैरे, एवढा आवाज वगैरे होत नाही.
आता मला डीप करायचं आहे.
भारी आहे.
हे हे याचे हे सगळं कव्हर.
बघूया बाहेरून जाऊन. नाही बघा पाण्याचा फ्लो बघा. आता आपण घरातून जाऊन आलो तर बाहेर आलो.
म्हणून ती माझी चूक झाली. म्हणजे पाण्यासाठी दुसऱ्यावर डिपेंड राहायची गरज नाही,
बरोबर.
लाईटसाठी गरज नाही, स्वयंभू आहे.
चला आता टॅरेसवरून व्ह्यू बघूया आपण. टॅरेस आहे?
हा, म्हणजे
अच्छा, मधल्या पैसा. हां हां हां.
सगळं बघायला मिळेल.
भारी आहे. इथला मधून बघा, वरून वरचा नजारा बघू शकता. रोड गेला इथून समोरूनच.
त्या विंडो जर ओपन केली ना तेव्हा हवेला
आणि हा पॅसेज आहे बाहेरचा, ओटीचा पॅसेज आहे इथला. ह्या साईडनं इकडचा आपण नजारा बघू शकता. इथं आता आपण हा फार्म हाऊस इकडे पूर्ण फिरलो आणि खाली त्यांचं गाव आहे. वातावरण मस्त वाटतं, थंडगार वाटतं तिथे. वरती पण सेम खालच्यासारखंच बनवलेलं आहे.
हा, तिकडे पण हे नंतर थोडंसं बांधकाम केलं.
इथे किचन आहे.
हे संडास बाथरूम सगळं ओके मध्ये रेडी.
या पाठच्या साईडचा इकडे संडास बाथरूम.
इथे पण किचन ठेवलंय.
हे बघा, या पाठच्या साईडचा भाग.
ही नंतर जर हवेची
हे सगळी त्यांची बाग इथून आपल्याला दिसते.
एक नंबर किचन आहे हा. आणि वास्तूप्रमाणे आहे सगळं.
अच्छा.
हवेची म्हणजे फॅनची गरज नाही असे.
काय गरज नाही ना, एक विंडो फक्त उघडा ठेवायचा बस. तुम्हाला कुलिंग चालू ते मी केलं, व्हेंटिलेशन फ्री ठेवा.
हो, थंड.
थंडगार वाटतं.
तुम्हाला फॅमिलीला पण एक समाधान वाटतं ना, सावकाश आहे.
इथून आणखीन वरच्या फ्लोअरवर जाण्यासाठी इथून आतूनच रस्ता आहे.
आता इथे मी नव्हतो तेव्हा त्याने पैसे घेतले आणि मी सांगितलं इथून अशी शिडी पूर्ण शॉर्ट करून टाका सावकाश येताना.
पूर्ण.
हां.
म्हणून कुठलंही काम करताना स्वतः राहायचं.
बरोबर.
<laughs> हो, सॉलिड. कोकणातली शान म्हणजे कौलारू घर असं त्यांनी इथं एक संकल्पना केलेली आहे.
कोणाला
छान वाटते. इथून दिसतं समुद्र.
आता टेरेसवर कोणाला वाटवलं ते मग ते हे पण मी हे करून घेतलं बाथरूम वगैरे.
हां, हे बघा, ही सावित्री नदी बघा, त्याच्या दुसऱ्या माळावरून सावित्री नदी आपल्याला दिसते इथून.
हा, म्हणजे
आणि खाली वेसवी गाव आहे, बाणकोट सुद्धा पुढे आहे इथून.
ते वरच्या माणसाने खाली येऊनच राहायला पाहिजे एवढं ऊन असतं.
कौलारू असेल ना तर आपल्याला म्हणजे किती ऊन आलं ते थंडगार वाटतो.
आता तुला माहित आहे या टँक लागलेला सर्व लावलेला सर्व तोडून टाकलं.
इथे म्हणजे गरमी जाणवत नाही. जर पत्र्याची घरं असतात ना त्याच्यामध्ये गरमी जाणवतं.
होऊन जाईल.
आणि ह्या बाजून आपण बघू शकता हा त्यांच्या गावातला रोड आहे इथून आणि रोड शेजारीच त्यांचं हे घर आहे.
तुम्हाला इथे रोडवर उभं राहून चारही
किती खूप
इकडे सगळी काजूची झाडं, या साईडला सुद्धा काजू भरलेले आहे बघा.
ठिकाणचं व्ह्यू बघू शकतो.
आम्ही हे करायला काय ते लावायला.
म्हणजे खालचा चिकू आहे ना.
हा चिकू आहे, हा इकडे चिकू आहे. हा पार्ट मी सोलरसाठी ठेवतो, पण तिथे काय वर हे केलं ना तर त्याच्यावर अख्खं सोलर बसून घ्यायचं.
बरोबर बरोबर आहे. ना, बरोबर आहे.
बरोबर. आणि तीच पॉवर घरात पण आणायची मग.
ते सगळे विकू शकता.
सगळे घेऊन.
हा.
हो, तुम्ही आता
तुम्ही विकताय MSEB लाईट एक्स्ट्रा काढली तर.
अच्छा.
हे कुठे माहिती आहे आपल्याला?
ती ती पॉवर सेव्ह करायची असतो
म्हणजे
बरोबर.
ना.
पॉवर सेव्ह करू शकतो म्हणजे.
पॉवर सेव्ह करून तुम्ही MSEBला ती लाईट विकू शकता, त्याचे पैसे मिळतात. पडीक जागांवर जर ती शेती केली ना, ती शेती, तर आपण सदन होऊ. पोरांना माहीत नाही आणि राजकारणी कोणाला सांगत नाही.
सांगत नाही.
<laughs>
आलं लक्षात? महत्व काय राहील त्यांचं, हा विषय आहे.
बरोबर.
इथल्या आंब्यावर तुम्ही आंबे बघू शकता. पूर्ण एक साईडची जी फांद आहे ना पूर्ण भरलेली आहे. हापूस आंबे आहे ते, हे बघा
लग्नाला गेले का जांभळा गाड्या गेले?
पूर्ण भरलेले आहे हापूस आंब्याने. आणि ह्या जवळच्या सुद्धा आंब्यावर आहे ते बघा.
चला, साडी पण घेतली.
तू सावकाश हे कर.
ते छोटे आहेत, पण याच्या समोर जो आंबा आहे ना त्याच्यावर खूप मोठे मोठे आहेत.
अरे भरतला सांगायचं.
मीटिंगला चाललं.
हे बघ, काजू
चला आता इथे समोर एक जांभळ आहे, ते जांभळ काय काढतायत ते लोक,
पण देत आहे.
सगळी मंडळी.
नाही, क्लास आहे जरा.
हे बघा इथे एक जांभूळ आहे, हे बघा इथे, हे बघा ही जांभूळ. काल रात्री आम्ही ह्याच जांभळीची जांभळं खाल्ली. आता बघूया जरा काय आहेत का. हे बघा जांभळं भरले आहे पूर्ण. ताई इथे झाडावर चढलेली आहे बघा जांभळं हलवण्यासाठी.
ठेवू का?
ए मी आल्याशिवाय काढू नका रे.
पडले
वरती पण.
भाऊजीने काढले बघा, एवढी पडलेली भेटली.
बघू आम्ही असं.
हां आलं आलं, वरती पण खूप आहेत. <laughs> हे बघा सगळे जांभळं पडलेली आहेत.
लय भारी, एक नंबर आहे. नको साडी हातरते. चल बाय हातरू.
हे सगळे रात्री पडली असतील ना. हे बघा ह्या सगळ्या फांदी पूर्ण जांभळाने भरल्या आहेत. हे बघू शकता इकडे.
ह्या बोलल्या नाही ना, बोलावं तुम्ही.
हा जुगाड केलाय आणि जांभळं हे करण्याचा. खाली ठेवा,
अरे आपटतात खाली. अरे नाही ह्याच्यावर घे. नको अलगद राहते.
अलगद राहते आणि ते खराब नाही होणार. आता या झोल्यामध्ये किती पडतात ते बघूया जांभळं.
ती जांभळं कुठे आहे ती बघा.
<laughs> जास्त पुढे जाऊ नको या. हे बघा पडली पडली,
ए चारच पडली.
एक भेटला नवीनच ताजा ताजा
अरे ती चढल्यामुळे तू बा वरती दिसताय ना.
कोकणचा मेवा, एक नंबर. हे बघा जांभळांची झुंबड झुंबड. <laughs> हे बघा जांभळच जांभळं.
अरे धर दादा, धर, धर, धर. पुढे घे, पुढे, पुढे.
पुढे काय बोलते?
ए पुढे घे, पुढे.
अरे पाठीला
ए पकडायचं बाबा, पकड बाबा, पकड. पाठी घे, पाठी, पाठी.
एकदा एकदा दाताला. ए ही आलो, ही आलो.
भाऊजी जरा मागं व्हा.
हा हा.
इकडे, इकडे. इकडे, इकडे पाठी. Okay, okay.
ए इथं पांदा आहे, तिथं आहे, इकडे या थोडंसं.
भाऊजी जरा पाठी घ्या, पाठी.
अरे इकडं पडली थोडी.
अरे खोल करा.
लॉटच्या लॉट. <laughs> हे बघा.
तुम्ही खाली ठेवा गप्प साडी.
ये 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 आता खाली लय झाली, लय आलं, लय झाली.
ए, खाली ठेवा. थांबा अजून भेटू द्या बाई. मी सांगेन तिथे. इथे इकडे.
इथं भाऊजी, इथं घ्या.
आरतीच्या इकडे, पाय देऊन जोर दे. आरती तुझ्या इकडे, आरती.
भाऊजी सगळे चिरट्टाव तुम्ही.
भाऊजी चिरट आहेत सगळे. तू ए, आरती आणि उषा आहे तिथे.
हा.
माझ्यावर पडतील पडतील.
भरले
पाऊस पाऊस.
<laughs> जांभळांचा पाऊस. <laughs> बघू शकता जांभळाचा पाऊस पडतो तर. काय झालं?
अरे डोक्यात पडता. एवढा काय मोठा आंबा पडतोय का?
अरे हा रे.
हे त्यांच्या खाली ठेवा तुम्ही, आपली ठेव खाली.
नको. हा चल बाय. ए कुठल्या साईडला?
अगं लागतात काय, टाप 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 लागतात, आंबो पडतात त्याला.
तिकडे तिकडे. हो,
मग पण तुम्ही खाली ठेवा, नाही असं सांडत त्याच्यात.
हा ए, काय ठेव, जमलं ठेव.
अरे पण उडून पड जाते ना, बरोबर आहे. हो.
नाही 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 नाही.
ते आपटतील ना.
आपटली ती.
हे बघा ताई आता एवढी जांभळं भरली, वाडक्यात घेते.
काय काढू तुम्ही. गावचा रानमेवा एकदम ताजा ताजा.
थांब बोल थांब.
दादा दादा व्हिडिओ करताय ना, आम्ही
हा.
आता गावचा रानमेवा आमचा मस्त आहे बघा, ताजा ताजा आहे बघा जांभळा.
काल मी ठेवलेला काल रानमेवा फोटो ठेवलेले. हे घे.
ए वरतीच करा थोडी.
ते वरती करा.
थांब थांब बाया. भाऊजी चल, एक तरी राहील का हातात?
जरा ती. हा.
मी म्हणते फांद.
ए,
<laughs>
हा मस्त.
इथं ना, इथं
एक गवारीला हाय ने. माझ्या काय गवार केलेली आहे मग.
इथे एक आमची ताई वरती चढले ना, ती आम्हाला बरोबर सगळी जांभळं देते.
दादा वरती दाखव. नको नको, वरती नको.
आणि कांट्याच्या गावामध्ये नाही तर बरोबर आहे, व्यवस्थित
नाही नाही.
कोण काढतंय दाखवू नको.
नाही. हा.
हा दाखव दाखव, भावजीला बघू दे.
<laughs>
नाही तर कोण काय बोलली आरुषी ना, काय बोलली ते नाव?
ए गेला गेला. कुणाचा करू ना, करू ना.
करुणा, करुणा मांडवकर.
काय इथे?
करुणा मांडवकर.
नाही नाही.
हे कोणी कोणी जास्त जांभळा खाली?
काका.
हे बघा,
कुठे ठेवलात कुठं?
हो, ते दिसत नाही.
ज्याची जीभ काढी त्याने जांभळा जास्त खाल्ली. <laughs>
ज्याची जीभ काळी काळजी.
अरे का आमची.